त्यांच्यात बिनर असतात.
ते शेळ्या सगळ्या वरमान करून चालतात आणि मेंढ्या सगळ्या खालीमान करून चालतात. आता हे ट्रॅफिक, आता ह्यांच्या मेंढ्या हे साईडला बी काढणार नाहीत.
नाही काढणार.
पुढे बी आहेत की. ह्या बाळूमामाचे दिसतात, कारण इथे सगळे पोरच आहेत.
बाळूमामाच्या ह्याच्यावर भंडारा लावण्यात आला.
आणि आता पावसाचा कुठला भंडारा राहणार आहे?
त्यांच्या तोंडाला तरी पाहिजे, त्यांच्या तोंडाला तरी कुठे
हाय गे ती काय ती अर्चना आहे काय?
गुलाल आहे, गुलाल आहे लावलं, गुलाल आहे.
<laughs> हा, ती गुलाल का लावतात माहिती आहे का? त्याला इंजेक्शन देतात ते मेंढ्यांना. मे इंजेक्शन दिले की ते खून म्हणून राहते किंवा ते कान कापायचे असते त्यांना, काहीतरी करायचं असते, त्यामुळे इंजेक्शन दिले असते मग गुलाल लावले सगळ्या मेंढ्यावर. हे अर्धीच कातरायची राहिली. अवघड. विसरलास करा ओरडायचं?
हा विसरलं
विसरलं ओरडायचं, विसरलास का?
म्हणजे
ते मेंढ्यांना ओरडत नाही का ती?
बीच का दिल ना मेंढ्या त्यांनी
नाही विचकत का? विचकत तुला विचकत नाही ते नाही विचकत.
वरडल्या बीच करणार ना.
ओरड.
हो तिकडे तोडलं सरायला इकडं
हा हा
असा रस्ता
वाडा नाही ना, पण वाडा कुठं?
वाडा कुठं टाकलाय ते पोरगं कसं बघते मेंढ्या. आजाव आजाव म्हणते
हो ती पोरगा ओ गॉड, ओ गॉड गॉड. की कशी की कशी चालायली एकटीच बिचारी.
कोण.
थकली ती,
हम्म.
थकली ती मेंढी. येडका केवढा आहे बघ ना त्याचं तोंड. मेंढ्या ह्या मेंढ्यांची वेगळीच आहे तोंड बाई.
चार पाच जण घर एकत्र चाललेत वाटत.
शिट्ट्या कशा मारते. हुई, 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 हुई. तिला किती लांब पुढं पण आहे अजून. चला येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. बाळूमामाचे मेंढरा, बाळूमामाचे मेंढरा, दर्शन घ्या, दर्शन घ्या बाळूमामाचे मेंढरा. बाळ अरे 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 किती गाडी खेटून चालायला हे काय का मागलं बाळूमामाची मेंढरा खानला खानला पिवळं लावलं टपकी.
हिला लंगडती काय
कोणची तिच्या नक्की
गाडी कशी आत घालायला
दुःखी तू आता. आधी किती खेटून चालली बघ ना ते मेंढी.
काय बी जायचं.
थोडस तू लावायला गाडी चांगला जाऊ दे एवढ्या तर. ही बी लंगायला की नकाला काहीतरी झालं. चल चल इकडे बस. ते पावसानं चिखल्या होते त्यांना, मेंढ्यांना चलता येत नाही.
खात खात चाललेत त्या.
अरे देवा, का असं?
साईडला घेतली, साईडला घेतली दगडाला.
हा घाल की पलीकडून जाऊ दे की आपली गाडी.
गेला काय
बघ ते कसं बोलवायले गाडीतले पोरं. अरे पुढं बी मेंढ्या आहेत. अरे लय आहे ट्राफिक.
रोड जाम केलाय.
चालले असते त्यांच्या त्यांच्या गावाला. काय चला तर तसे मेंढ्या चालून हा
इकडे कुठे त्यांचं गाव? इकडे कुठे?
त्यांचं गाव केवढंसं पोरग आहे आणि त्याला आता कुठवर चालायचंय माहित आहे का? त्यांचं ठिकाण दादू सारखं दिसायलंय.
पाच पाच किलोमीटर
तर अशा पद्धतीने पुढं अजून मेंढ्या येणार आहेत. ती ते गाढवा बिडवा घोडे ते भारी ते त्याला मेंढ्या ऐकणार र एकट्याला तर बिचारीची फजिती व्हायली.
ट्रॅफिक जाम केलं बघ त्यांनी.
हा ना, ते कसं पळायला ऐकतच नाहीत मेंढ्या शेळ्या.
ते बघ झाडं कशा हाणायले ते करा करा करा.
हम्म चलत चलत ते हे करतात, तोंड घालतात. शेळी तर लय लाचर असते. शेळीची जात तर लय लाचर. तर ते तर लंगड आहे बघ.
त्याला कोणत्या दिशेला जायचं?
काय
म्हसोबाच्या दिशेला जायचं. त्यांचाच माणूस असतो.
जमते.
जमते जमते.
आखो ट्रॉफिक जाम झालं ना यांच्यामुळं.
त्यांच्यामुळं हा. सगळ्या मेंढ्या लंगड्या आहेत.
जाऊ दे गाड्या ना
भाजीच्या जातात गाड्यावर. हा, भाजीच्या गाड्या जातात काय कुठं?
हा गेले गेले गेले.
जात्यात जात्यात.
अरे तिकडे आण ना, तिकडे भाजी तिकडे गेलं बघ.
नाही, एक ते दोघच आहे. हो का, खाल्ले ते बटाटा.
जाऊ दे बुवा, गाड्या जाऊ दे.
जाऊ दे, जाऊ दे. तेवढं
भाजीवाले बाई म्हणा पंचायतीत आले बाई.
बघ, उठूनच उभा राहायचं.
कवाच आहे ट्रक.
कमी आहे का?
दम दमेवाल्यांना इथं राहायला सांगतात त्याच्यामुळं. दमेवाल्यांना इथंच राहायला सांग.
आणि एका बी इकडे सोडीत नाही कोण.
हा
बार काय सोडीत काय पकडे येतं.
हो हा
लंगडी पण आली तर बघ.
हा तीन पायावर चाललंय बघ ना ते. त्यांनी त्याला त्या ह्याच्यात टाकायला पाहिजे होतं. गेले बघ ते ते ये जो
हो, ती पण लंगडी आहे बघ.
लय लंगड्या आहेत लय. मी लय बघितल्यात, लय लंगड्या आहेत. वडलंच का नाही त्यांच्या
ठीक आहे, राहिलेल्या. हो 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 हो. एरंड.
एरंडीचा पाला लय खाली त्यांना आवडायचं. वरड राहायचं जरा केलं ना, हेल्प कर ना. तुझं काही काम आहे का नाही? उतर खाली जा. ती हाका जरा मिळलं ती हाकल. मी जाते गाडी सायकल घेऊन. बेबी हे काय आहे? Bye bye bye.
आता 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 दम लागला हो त्याला. आणि थोडा रस्ता मोकळा केला तर त्यांचे वांदे होतात.
हम्म.
ये झोलिया किस कारण
ते ते कसं दमली बघ ते
तरी ती पळतेच का नाही? काटे घेऊ का हातात?
आणि राहा
जाते ती पण, तिला हाणायची गरज नाही. हे घालशील त्या बोराटीच्या ह्याच्यात आहे, मला टोचन ते. जबरदस्ती शेळ्यात मेंढ्या बी करामती असतात, तिरक्या तिरक्या.
पळत सुटल्यात आता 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 काय खरं नाही बाबा.
अगं माय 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 माय, त्यांना पुढं पुढं दिसलं खायला, त्यांना खायला दिसलं.
तिकडे बघ,
अरे कसं पळतात ते,
मोठं घ्या मोठे. पाच दहा किलो
ते पळायले ते पळायले. तर पुढच्या मे पुढं बी आहेत अजून.
अरे
अरे
आपल्याला इथं तास लागला.
हम्म
काय थांबवत आहे?
थांबी दे पळायला. पुढच्या ह्याच्यात मिक्स नसतं होऊ द्यायचं. चला चला, होर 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 चला. अयो आम्हाला शेंगा काढून टाकले इथे.
मोबाईल
हा कोणता रस्ता आहे?
काय पिरंगुटच्या रोड आहे वाटतं. बाय. आता यांना कुठं न्यायच्यात मग?
इकडे न्यायच्यात त्यांना, इकडे वाडा, इकडं इकडून रस्ता असेल त्यांना जायला कुठं.
पुढं
ते काय ते पोरगं तर किती पुढं दिसतंय,
त्याला कुठं न्यायचे?
तर ते पुढं पोरगं चालायला दिसतंय का? नाही नाही नाही, इथं इथं उभं केलं त्यांना ट्रॉफिक मध्ये काहीतरी दोघे पेले. पण ह्यांचं एक असं आहे की कोणत्या बी टायमाला पेते.
आज घेऊन चाललंय ते.
हा इथं थोपवायला ते ट्रॅफिक मुळे ट्रॅफिक लय झालं.
नाही, आज घेऊन चाललंय
जागाच नाही ना कुठं, पलीकडे कुठं जाणार मग?
ते कुठं चाललंय? थांबवलेत का?
त्यांनी तिथं थांबवलं. चालला चालला
नाही, हळूहळू चाललंय.
येईल गेला.
थांबविलेत का मग? नाही थांबविले.
सगळ्यांना
रोड मोकळा करायला.
लाल वा. त्यांच्याकडे एक गाडोर का मग बाणायचं नाही का? बाणायचा बाणायचा वाडा नाही. बाय बाय बाय, लय वास यायला का
कोंबडे.
घोडे. जय मल्हार. त्याला विचार, त्याला विचार.
ए, त्याला कसला बांध.
कुत्र. त्या बाईचे केस बघ बाई, चड्ड्या कशा वाळू घातल्यात बघ ना.
आम.
सारा बाजार ह्याच्याला सुकावलाय. धनगरी जीवन. सगळं चालता चालता सुकवायचं सगळं करायचं. ह्यांनी पाणी काय इथं जमा केलं असेल बघ.
साठलंय आम्हाला नाही.
आम्ही पागल हुए.